हा या. हाय. आज उशिरा झाले लाईव्ह, या चला पटापटा लाईव्हला. उशीर झालाय लाईव्हला आजच्या. मलिक बाबा की दो और चार. रुद्रा फरीद. हॅलो वॉरियर. काय आज कोणी लाईव्हला येते का नाही काय माहित. सात जण आहेत, पटापटा या लाईव्हला आपल्या. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. संजय दादा, काय करते हो? काय नाही हो, लाईव्ह घेतले संजय दादा. रवींद्र दादा हॅलो. क्यूट दादा, आदर्श दादा हॅलो. अय्या, व्हायरल थिंग खूप छान बोलते, दाखवणार का म्हणते. How are you? I am fine आदर्श दादा. लाईक करा सर्वांनी पटापटा. मुकेश जी हॅलो. पटापटा सर्वांनी लाईक करा. Where are you baby? Ravindra, Ravindra चले जाओ आप मेरे लाइव से, निकल जाओ. रविंदर जी, निकल जाओ लाइव से आप. आशा जी हॅलो. सौरव राऊत हाय. काली हॅलो. गोरी हॅलो. गोरे दादा.
आशा जी, आपकी भाषा मुझे नहीं समझ आती. आशा प्रताप ब्लॉग. रुद्राजी हॅलो. ताई, घाण कमेंट करण्याला काढून टाका. हो दादा, काढते, पण त्यांच्या आया बहिणी नसल्यासारखं कशा कमेंट करायला लागल्यात बिन लायकीचे कुठले. लक्ष्मणजी हॅलो. लाईक करा पटापटा सर्वांनी, नवीन आहात तर सबस्क्राईब करा. आया बहिणींना पण असंच बोलत असतील घाण कमेंट करणारे बरं का. सौरव राऊत, आप क्यूट हो. Thank you जी. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ, जय भवानी. प्रणव दादा hello. Royal King, you look very beautiful. Thank you दादा. पेटीकोट टक करो ना. लाईक सबस्क्राईब करा कोणी नवीन असतील तर आपल्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ दादा. सिक्रेट फेस शिवदास दादा हाय. लाईक सबस्क्राईब करा नवीन आहात तर. आणि 5000 सबस्क्राईब कंप्लीट झाले त्याबद्दल thanks सगळ्यांनाच, आभारी आहे मी सर्वांची. गजानन दादा hello. Like subscribe done. Thank you आदर्श दादा. ताई कुठून बोलता? मोहोळ तालुका दादा. तुम्ही कुठून बोलताय प्रणव दादा? माढा तालुका हो का? जिल्हा सोलापूर, कुर्डवाडी. कुर्डवाडीत आहात का तुम्ही? Where are you children? All in one channel. Hi Sadashiv Salgar hi. Janardan Puri hello. सर्वांनी लाईक सबस्क्राईब करून घ्या नवीन आहात तर आपल्या चॅनलला.
कुठून बोलता तुम्ही राजे भाऊ? मी मोहोळ तालुक्यातून बोलते. प्रफुल्ल गजरे हाय. हो, आम्ही कुर्डवाडीत राहतो. हो का? पाटील दादा हाय. सर्वांनी लाईक करून घ्या. नवीन आहात तर सबस्क्राईब करा चॅनल आपल्या. हॅलो सर्वांना. पाटील दादा हॅलो. अंकुश दादा रामकृष्ण हरिताई. रामकृष्ण दादा. बबलू दादा हॅलो. प्रफुल्ल हेलो तो बोलो. हेलो तो बोल दिया आपको प्रफुल्ला. कैसी हो जी? मैं ठीक हूँ, आप कैसे हो? ज्ञानदेव शिंदे हाय. सर्वांनाच हाय बरं का. लाईक सबस्क्राईब करून घ्या सर्वांनीच चॅनलला. ए शंकर, हिला घेऊन जा रे जरा. मे बच्चे ओके. भूपेंद्र दादा हाय. बळी दादा हॅलो. मैं भी मराठी. अच्छा, मराठी हो आप? तो मराठी में बात नहीं कर रहे हो. अलिविरा हाय. ताई, बाळ कोणा? <laughs> माझंच आहे दादा, प्रणव दादा. तिचे बाबा सोडून गेलेत ना तिला, आता गाडीवर फिरायचं असतं तिला. जा गोलू, मामाकडे जा. माझंच आहे बरं का. बाळके हाय दादा. मराठीत लाईक नाही आता. हाय बोल ना आता. लातूरचे आहात का तुम्ही? मराठीत लाईक नाही आता. कसे आहेत भारत दादा? एकदम मस्त. हॅलो भारत दादा. अंकुश दादा, खूप गोरे आहात. हाय गोरे दादा. प्रभाकर दादा, ताई तुम्ही कुठून बोलता? मी मोहोळ तालुक्याचे आहे प्रभाकर दादा. मराठी लिखना नहीं आता है जी. ओके. रामकृष्ण हरी हरी कृष्ण दादा.
प्रफुल्ल हैप्पी को कौन फोन कर रहा है जी? ये फोन ना मेरे मिस्टर का है, तो उनको बार बार कॉल आ रहा है, उनका ही लिए अभी फोन लाइव पे. कुठून बोलते? वैष्णवी ताई हाय. गणेश दादा, मी लाईव्ह बरं आलात. ताई, तुम्ही लाईव्ह का बरं आलात? लाईव्हला आलेले कशासाठी आले आहे? लाईव्हला व्ह्यूज येतात हो. प्रभाकर दादा, तुमचं गाव कोणतं? बोहिरे गाव आहे दादा. अंकुश दादा, ओके ताई. प्रफुल्ल तो उठा लो जी. नहीं, वो मेरे काम का नहीं है, हमारे मिस्टर के काम का है. जेवण हो गणेश दादा, झालं. अमोल दादा, झालं का? हो, झालं दादा जेवण. सर्वांनी लाईक करून घ्या पटापटा, सबस्क्राईब करा नवीन आहात तर आपल्या चॅनलला. तुम्ही कुठे राहता? भोयरे गाव. दत्तात्रय दादा, शिवाजी दादा हॅलो. आपकी व्हिडिओ अच्छी लगती है जी. Thank you Praful बेटा. हो, एक पोरगी पहाना, लग्न करा. हो का दादा? दत्ता जीवन. लक्ष्मण दादा हाय. उपाशी राहा, तुला कोण जेवायला लावलंय? आणि तुम्ही कशाला आलायत मग लाईव्हला? का तुम्हाला काय कामधंदा नाही? उपाशी राहा, तुम्हाला कोण जेवायला लावले? हो का दादा? तुम्ही कशाला आलात पण लाईव्हला? विजय दादा नमस्कार. वहिनी साहेब, झाले का? हो, झाले जेवण दादा. लक्ष्मण दादा, कुठे राहता? बोहिरे गाव दादा. कुठलं भोयरे? मोहोळ तालुक्यात येतं बघा. दत्ता मोगल हाय. ओके, भंगार लगता है तो आपको लगता होगा, बाकी लोगों को नहीं लगता. तू काम करना, मग कामच करते ना. कमोडकर ट्रेंडिंग होलसेल, तू काम कर तुझं आधी. तुम्ही भाऊ क्यूट आहे. Thank you दादा. बहुत क्यूट आहे असं लिहायचं होतं का? प्रकाश दादा हाय. मोहोळच्या? हो, मोहोळच्या आहे बघा. बडे दिलवाले मनोज. ऋषिकेश दादा हाय. तुझ्या बोलण्याने मी रिकामी टेकडी नाही आहे बघ. हाय हाय. एव्हरेस्ट हाय दादा, हाय, हॅलो. हो का? तुम्ही परभणीचे आहात का? सोन्या बाबू माळी हाय. पियुष दादा, शिवाजी दादा हॅलो. विठ्ठल, मग कधी पाहता पोरगी? इथं हाय त्यांना मिळत नाही, तुम्हाला कुठून बघायचं? बाबूराव दादा हॅलो. पंढरपूरमधून मी. हो का दादा? गिरी दादा हाय. हो, लग्न झाले की. पुरुषोत्तम पाटील.
प्रकाश दादा पहिली वेळेस लाईव्ह. हो का दादा? प्रकाश दादा पहिली वेळेस आहात का? वसंत दादा हाय. रोहिणी हाय दादा. महेश दादा हाय. सोन्या बाबू खूप सुंदर, thank you दादा. सोन्या बाबू बाबू झालं का जेवण ताई? हो झालं दादा. योगेश दादा हाय. ताई बोला, काय चाललंय? काय नाही बघा, लाईव्ह घेतले, उशीर झालाय खूप. किशोर दादा हाय. पुण्याचे आहात का तुम्ही? आकाश दादा हॅलो. गौरव दादा हाय. साहेब असेच व्हिडिओ बनव. Thank you विजय दादा, तुमच्यामुळे तर असं प्रोत्साहन मिळते, नाही तर असे भंगार लोक येतात बरं का, काय काय वाईट कमेंट करणारे सुद्धा. मग काही नाही म्हणायचं. प्रभाकर दादा मी बोलते. बंडू गवई सिद्धखेडराज. हो का सिद्धार्थ दादा? क्यूट आहे. पुरुषोत्तम thank you. Akash Shinde hi. Niras का निराच आहे? निरास दादा हाय. दुसरा आवाज येत आहे, बंद. ओके बाबूराव दादा, काही हरकत नाही. दत्ता दादा आम्ही नांदेडकर. हो का? बोलणं काही क्यूट आहे तुमचं. Thank you दादा. बोरीच्या आहेत का तुम्ही? भोयरेच्या आहे बघा मी. सोन्या बापू दादा. गौरव पाटील जेवण हो झालं दादा. असं सोलापुरी भाषा बोलताय. हो दादा. रस प्यायला या म्हणलं. हो का? प्या बाबा. पाटील तुषार दादा. निलेश दादा हाय. प्रवीण दादा हॅलो. जळगावकर आहे. हो का पुरुषोत्तम दादा? मी मेहकरवरून आहे. संतोष दादा दररोज लाईव्ह. हो दररोज लाईव्ह येते गणेश दादा मी. रामचंद्र दादा जय श्रीराम. काय आहे कृष्ण कुलकर्णी दादा हाय. जेवण झालं का? हो झालं ना धनाजी दादा. माळशिरस. सुभाष दादा माळशिरसच्या आहात. नाना प्रकाश हॅलो. ताई वाईट बोला आई बहिणी नाही एवढा विचार नाही करायचा. हो योगेश दादा, पण थोडं लक्ष जातं वाईट कमेंटकड, कारण ना ते ले खालच्या थराला जाऊन बोलतात बरं का, लोकांकडे लक्ष देत नाही दादा, नाही देत बरं का, पण माझं खरंच लक्ष जातं, वाईट ले कमेंट करतात काय काय खरंच. छत्रपती संभाजीनगर जय श्रीराम. आकाश शेंद्रे हो का दादा? लाईक सबस्क्राईब करून घ्या. खूप जण आज आपल्या लाईव्हला नवीन जण आहेत. रहीम दादा शेगावचे आहात. फनी मराठी व्हिडिओज हाय ताई. हाय दादा. लाईव्हवर गाव सांगू नका. ओके दादा. मला तर खूप आवडते. ओके दादा. निलेश, तुमचं गाव कोणतं? मोहोळ तालुका बघा. बाळासाहेब मराडे हाय. हाय ताई, मी अमोल. हो का दादा? अमोल आहात. फनी मराठी व्हिडिओ. सर्वांनी पटापटा लाईक सबस्क्राईब करून घ्या. आपल्या लाईव्हला आज खूप जण आहेत. येत बसणार आहे का मग? बसते नको का? <laughs> तुझ्याकडूनच लागलं की मग.
या लाईव्हला पटापटा. थांबलंय का लाईव्ह आपलं? औ. कस काय? इकडे बर जरा. काय नाही. हम्म. दाखव बर जरा वेळ मला. सर्वांना माझं लाईव्ह दिसते का सर्वांनाच? कमेंट करून जरा नक्की सांगा. 149 जण आहेत आपल्या लाईव्हला सध्या तरी. आवाज वगैरे येतोय का ते पण सांगा. ए गोलू. हम्म? पडशील खाली.
हो. छातीला पावडर लावून ठेवली साईडला.
खा की, खात नाही का?
काय झाले बघू दे बरं मला थोडं. होय.